हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग आहे सकाळचे बघा सहा साडेसहाच्या दरम्यानचं टायमिंग आहे. तर आलेलो आहोत सगळेजण टेरेसवरती. आज अंथरूण आम्ही धुत आहोत, म्हणजे आपले जे काही ब्लँकेट गोधड्या जे काही आहे ना ते आज धुवायला काढलेलं आहे. मुलं सगळेजण आम्ही उठलेलो आहोत. पाच वाजता सकाळी सगळेजण उठलेले आहेत. सगळ्यांनी ब्रश वगैरे केला, त्याचबरोबर आपलं पाणी वगैरे एक एक ग्लास सगळेजण पिलो आणि डायरेक्टली टेरेसवरती आलेले आहोत. बाहेरचं काही आज आवरलेलं नाही, पार्किंग झालेलं नाही, काहीच आवरलेलं नाही आहे. आणि सरळ आम्ही वरती अंथरुणं गोळा केली आणि वरती आलेलो आहोत. हे तेवढं खाली झोपलेले आहेत, त्यांना सोफ्यावरती झोपायला सांगितलेलं होतं आणि मुलांना घेऊन मी वरती आलेले आहे. मुलांना दोन दिवस झाले गोधड्या धुवायच्या आहेत. मी फक्त म्हटलं आपल्याला गोधड्या धुवायच्या आहेत, तर दोन दिवस झाले माझ्या पाठीमागे लागलेले आहेत की मम्मी गोधड्या कधी धुवायच्या आणि मम्मी गोधड्या कधी धुवायच्या. तर मुलांना कसं पाण्यात खेळायला म्हटलं की मज्जा वाटते. तर म्हटलं चला आज धुवून काढाव्यात आणि मुलांची मदत म्हणजे हो झालीच मला. खूप सारे मुलांनी आज मदत केलेली होती आणि म्हणजे त्यां ते मुलंच होती मदतीला, म्हणून मी हे वरती टेरेसला गोधड्या धुवायला वगैरे मी काढलं. एकटीने म्हटलं तर हे काही शक्य झालं नसतं मला. तर म्हणजे इतके सारे गोधड्या ब्लँकेट वगैरे धुणं मला एकटीला काही शक्य झालं नसतं. ते ब्लँकेट जे असतात ना असे मऊ मऊ, तर ते त्यामध्ये पाणी शिरतं आणि ते पाणी शिरलं की इतकं ते जड होतं ना, आणि ते एकटीला काय उचलता येत नाही. ह्यांची जरा त थोडीशी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे हे म्हटले मी काय कपडे वगैरे तुला अंथरून धुवू लागणार नाही, एक आठ दिवस थांब त्यानंतर धुया. पण आठ दिवसानंतर पण परत पुन्हा मग खूप पाऊस वगैरे सुरू झाला तर मग हे काय वाळणार नाही. तर त्यांना म्हटलं तुम्ही आरामच करा आणि आम्ही मुलं आम्ही धुवून घेतो. तर सात्विक पण आता तुम्ही म्हणजे मोठा आहे, तुम्ही पाहतायच, आणि श्रेया पण आली आहे. श्रेया पण आता आहे तशी ती म्हणजे काम वगैरे थोडंफार करते. तर म्हटलं मुलांच्या मदतीनं हे सगळं साहित्य म्हणजे जे काय आहे अंथरुणं ते धुवून घ्यावेत. आता सकाळचं बघा, नाही नाही म्हणता म्हणता हे पाणी टाकीमधलं आम्ही जे पाईप आहे ना काढेपर्यंत पाईपने म्हणजे काढून घेतलं ओढून ओढून, आणि त्याचबरोबर सगळं म्हणजे साहित्य गोळा करेपर्यंत चांगल्या सात वाजल्या. दिवस उगवून आलेला आहे वरती. तर वरती टेरेसवरती ना नळ आहे एक, पण त्या नळाला ना पाणी येत नाही. असं मोठं म्हणतात ना पाणी, तर तसं मोठं पाणी येत नाही, बारीक पाणी येतं. तर त्या बारीक पाण्याने म्हटलं कधी कपडे अंथरूण वगैरे धुणार. तर हे जुगाड केलेलं होतं बघा, म्हणजे पाईप आहे तो टाकीमध्ये टाकला आणि असं ओढून पाणी घेतलं की ते पाणी येतं बरोबर. टाक्या पूर्ण गच्च भरलेल्या आहेत. मोटर चालू केली आणि टाक्या गच्च भरून घेतल्या आणि जसं संपेल तसं मग मोटर चालू करून टाक्या आम्ही भरून घेत होतो. तर ते बघा दादाच्या मदतीनं मी हे ब्लँकेटसुद्धा घट्ट असे पिळून घेतले. ब्लँकेटमधलं पूर्ण घट्ट पिळून पाणी काढलं आणि म्हणजे ते ब्लँकेट म्हणजे दुपारी तीन वाजेपर्यंत सुकतील या हिशोबानेच ब्लँकेट मी पिळलेले होते. आणि सुकायला टाकल्यानंतरसुद्धा त्यातलं ना थोडंफार पाणी असे जे काही किनारे असतात ना, म्हणजे कडेचा भाग तो पिळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे असं बघायचं. आणि तसे मी वाळायला टाकलेलं होतं, त्याच्यामुळे ना दुपारी तीन वाजेपर्यंत हे ब्लँकेट जे आहेत ना ते सुकलेले होते. आणि आज गुरुवारी तीन वाजल्यानंतर म्हणतात ना वारं कावार सुटायला सुटलेलं होतं, विजा वगैरे, आणि पाऊस पण थोडाफार झाला चार वाजता. तर पण तीन वाजेपर्यंत हे सगळं अंथरुणं सगळे पूर्ण मोठे मोठे ब्लँकेट गोधड्या सगळं काही वाळलेलं होतं. पण सकाळची जी काही मेहनत आणि सकाळी जे काही मुलांनी काम केलेलं होतं ते खूप काम केलेलं मुलांनी. मला एकटीला तर येऊन हे शक्य झालंच नसतं. बघा दादाची किती मला मदत होते आणि समीक्षासुद्धा नाही नाही म्हणता म्हणता चांगलं मोठ्या माणसांचं एक काम करते, चांगले एक बाजूची गोधडी ती उचलून आपटू लागते. इथं म्हणजे चौघं म्हणतात ना, दोघा ते एकाचा आणि दोघाच्या पेक्षा चौघांच्या म्हणजे चौघांचे दोन दोन हात असा फरक पडला आणि ते उचलून त्या आम्ही सगळेजण आपटून असं ब्लँकेट घेत होतो. आणि ब्लँकेट तुडवण्याचं काम म्हणतात ना किंवा चोळण्याचं क्ला काम, असं उड्या मारून असं पायाने आपण जसं ब्लँकेट चोळतो, तर ते मुलींनी खूप काम केलं होतं. दोघींना मी त्याच्यावरती असं उड्या मारायला लावलेल्या, त्याच्यामुळे ते धुतलं गेलं ब्लँकेट जे अंथरुणं जे होते ना ते धुतले गेलेले होते चांगले. आणि मुलांना ब्लँकेट हे अंथरुणं का धुवायचे असतात ताईनं, इथे बघितलं का त्यांची मस्ती कशी चालू आहे. मस्ती करायला भेटते, गार पाण्यात आंघोळ्या करायला भेटतात. तर त्यामुळे आता आपण काय कुठं वॉटर पार्कला वगैरे कुठं फिरायला जात नाही किंवा कधी कुठं ओढ्या ना नद्या नाल्यांना पोहायला वगैरे जात नाही. त्याच्यामुळे मुलांना म्हणजे तसे पाण्यात भिजण्याची जी काही मजा असते ना ती गावाकडे असते किंवा मग आपण शहरामध्ये जर असतील तर ते वॉटर पार्कला वगैरे जातात. तर आता आपण तर असं मिडल क्लास फॅमिलीत कुठं जायला पण नाही भेटत, काय नाही. तर मग असं बघा मुलांना गोधड्या वगैरे काढल्या धुवायला की त्यावेळेस त्यांना म्हणजे भिजण्याचा आनंद जो काय आहे ना तो भेटतो. तर नदीला जायचं होतं, नदीलाच मुलं म्हणत होते मम्मी नदीला जाऊया आपण गोधड्या धुवायला, पण नेणार आणणार कोण. दुसरी गोष्ट नदीचं पाणी आता अडवलेलं असतं, म्हणजे तिंब तिंबवलेलं असतं म्हणतात ना काय, म्हणजे अडवलेलंच असतं. तर ते पाणी थोडंसं असं घाण असतं म्हणतात ना, वाहतं पाणी वेगळं आणि तुंबलेलं पाणी वेगळं. तर त्यामुळे नदीमध्ये म्हटलं नकोच गोधड्या वगैरे धुवायला. बरीच सारी लोकं नदीवरती पण जात होती गोधड्या धुवायला आणि काही लोकांनी असंच टेरेसवरतीच आमच्यासारखं धुवून वाळायला टाकलेल्या होत्या. तर इकडे आता आमच्याकडे ना सगळेजण गोधड्या धुवत आहे. उन्हाळी काम म्हणजे सगळ्यांचं झालं, गावावरून आले आणि आता अंथरुणं पांघरुणं जे आहे ते धुवायला काढलेले आहेत. मग चला म्हटलं आपणही धुवावेत. आणि मी वर्षातून काय करते, दोन वेळा अंथरुणं धुते, उन्हाळ्यामध्ये आणि परत दसऱ्याला एकदा आपण दसरा काढतो त्यावेळेस एकदा, म्हणजे वर्षातून दोन वेळा अंथरुणं धुतली की मस्त स्वच्छ क्लीन राहतात. किंवा त्यांचा आता म्हणजे पावसाळा सुरू झाल्यानंतर बघा असं कोंदटल्यासारखं वास येतो, तर तसा वासही येत नाही आहे. तर असे दोन वेळा धुते, आधीमध्ये काय त्याला धुवायची गरज पडत नाही. तर हे वापरातले जे काय होते अंथरुणं तेवढे धुतले आणि एक्स्ट्राचे म्हणतात ना ते तसे ठेवून दिलेले आहेत, ते फक्त मी दसऱ्याला धुवत असते. तर ते काही वापरले पण जात नाहीत, काही नाहीत, एक्स्ट्राचे आहे असे तसेच पडलेले असतात. इकडे बघा असं तुडवण्याचं काम मुलींनी केलेलं होतं. जे मिक्स करण्याचं पाणी खालीवर करण्याचं काम, असं चोळण्याचं अंथरुणं ते ते सगळं मुलींनी काम केलेलं होतं. आणि जे काय अंथरुण आम्ही भिंतीवरती वाळायला टाकले ना, टेरेसच्या कडेच्या भिंती असतात ना त्याच्यावरती, तर त्या भिंतीसुद्धा धुवून घेतल्यात. बघा सात्विक दादा आणि श्रेया दोघंजण भिंती धुवून घेत आहेत आणि सगळ्या भिंती धुवून त्याच्यावरती अंथरुण आम्ही वाळायला टाकून आलो. खाली आलो आणि मुलं म्हणजे वस मुलांनी तर वरती टेरेसलाच आंघोळ्या वगैरे केल्या थंड पाण्याने, पण मी खाली आल्या आल्या पहिला इडलीचा कुकर लावला. इडलीचं पीठ मी कालच भिजत म्हणजे ठेवून ते बारीक वगैरे करून ठेवलेलं होतं. आणि मुलांना जास्त काय सगळ्यात आवडत असेल सकाळचा नाश्ता तर इडली चटणी किंवा डोसे वगैरे आवडतात. तर म्हटलं मुलांच्याच आवडीचा आज पदार्थ पण बनवायचा होता. मुलं आज म्हटलं काम पण भरपूर करणार आहेत, भूक पण लागणार आहे. तर म्हणलं पोटभरीचाच नाश्ता आज सकाळी सकाळी पहिल्या मुलांना बनवून द्यावा. तर बघा इडलीचं पीठ खूप छान मस्त भिजलेलं होतं. एक दोन इडलीचे कुकर लावले, ओल्या नारळाची चटणी केली, मुलांना खायला दिलं पोटभर. असं मुलं आज खूपच दमलेली होती आणि भुका तर काय विचारूच नका. पाण्यातून खेळून पाण्यातून आंघोळ म्हणजे पोहूनच आल्यासारखं झालं की त्यामुळे काय होतं मुलांना भूक पण लागते खूप. तर म्हटलं आधी पहिलं तुम्ही खावा, त्यांना मी खायला दिलं आणि त्यानंतर माझं आवरलं. आणि आता इकडे बघा मुलांनी सगळं खाऊन पिऊन मस्त त्यांची पोटं वगैरे भरलेले आहेत आणि इडली मस्त छान चवीला झालेली आणि चटणी पण खूप मस्त झालेली ओल्या नारळाची, त्यामध्ये दही वगैरे साखर टाकून केलेली होती. तर मस्त आता मुलं फुगलेत. आता बघा दहा वाजता हे टायमिंग होतं सकाळी दहाचं. माझी आंघोळ वगैरे झाली, सगळं आवरलं आणि हे पारुसं बघा मी काढत आहे. तर मग नाश्ता वगैरे सगळ्यांचा म्हणजे मी सुद्धा केला आहे, चहा वगैरे झालं आणि घर एकदम आता स्वच्छ मस्त झाडू मारून घेते. सगळ्यांना बाहेर हाकलेलं आहे, म्हटलं सगळेजण बाहेर जावा. मी बाहेरचं आवरून घेतलं होतं आणि त्यांना बाहेर काढलं आणि आता घर आवरून घेत आहे. सगळा स्वच्छ कडे कोपऱ्यापासून झाडू मारून घेतला आणि घरातसुद्धा बघा ओले पाय वगैरे सगळे पाणी वगैरे म्हणतात ना इकडं तिकडं झालेलं होतं. तर मग लगेच फरशी पण पुसून घेतली. म्हटलं फरशी पुसली की कामच झालं, म्हणजे आपलं जे काही वरची कामं म्हणतात ना तर ते होऊन जाईल. आणि आता स्कूल नसल्यामुळे ना कपडे कमी पडतात. मी गावावरून आल्यावर खूप सारे कपडे धुतले, कपडे पण कमीच असल्यामुळे लगेच मी धुवून टाकले. कपड्याला उशीर करून चालत नाही. तीन नंतर लगेच आभाळ वगैरे चालू होते वारकावर, तर त्यामुळे कपडे धुवून टाकले, वाळतात बरोबर दोन तीन वाजेपर्यंत. आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी. दुपारच्या जेवणाला काय करते तर तर डोसे ताईनो करते. तर सकाळी इडली आणि चटणीचा नाश्ता झाला आणि दुपारी डोसे आणि बटाट्याची म्हणजे भाजी, तर हे जेवणाला आम्ही बनवलेलं होतं. सर सकाळी पोटभर असा नाश्ता सकाळी म्हणतात ना तो झालेला होता. आणि पीठ मी आज काय फ्रीजला काढून वगैरे ठेवलेलं नाही, मेनू जो आहे ना नाश्त्याचा आणि जेवणाचा, हो हा मेनू आम्ही आधीच संध्याकाळी ठरवून ठेवलेला होता मुलांनी वगैरे. तर म्हटलं जाऊ दे मुलांसाठी आजचा दिवस जे काय आहे मुलांसाठी आवडीचं जेवण बनवलेलं. तर मुलांना काय दिवसभर सकाळ संध्याकाळ दुपार जरी हे असले पदार्थ बनवून दिले ना तर ते खात बसतील. गरमागरम म्हटलं तर मग तर काय विचारूच नका, अगदी पोटाच्या वर म्हटलं तरी खात बसतात. असं जास्त झालं तरी दे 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 करतात. गरम म्हटलं की खातात, मग कोणीही असो. तर आवडतात हे इडलीचे बॅटरचे जे पासून बनवलेले पदार्थ असतात ते सगळ्यांना आवडतात. फक्त ते गरम पाहिजे, थंड झाल्यानंतर ते काय चांगलं लागत नाही. पण आपण घरी बनवलेले पदार्थ थंड झाले तर त्याची चव चांगलीच लागते ताईंनो. तर डोसे बनवून घेतले आणि बटाट्याची भाजी बनवलेली होती. तर दुपारचं हे सगळ्यांचं याच्यावर जेवण झालं. पण त्यानंतर मला ताईंनो मिस्टरांचा डब्बा काही चुकलेला नाही, नवरोबाचा डब्बा आपल्याला तर करावाच लागतो. मग हे सगळं आवरलं, भांडे वगैरे, भांडे मात्र खूप सारे पडले होते. नाश्त्याचे भांडे काय मला आज घासणं झालेलं नव्हतं. नाश्त्याचे भांडे घासण्याच्या वेळेला मी कपडे धुवून टाकलेले होते. त्यामुळे सकाळचं चहा, नाश्ता, स्वयंपाक सगळे भांडे मात्र दोन जाळंभर भांडे आज मी घासलेले आहेत. आणि अक्षरशः म्हणतात ना कपडे धुवून आणि ते भांडे घासून माझे हात दुखायला लागलेले आहेत. तर खरंच ताईंनो, तर त्यामुळे कालचा व्हिडिओ काल लगेच मी टाकलेला नाही, तर हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ आलेला होता. तर इकडे मी डोसे, बटाट्याची भाजी सगळे बनवून घेतलं होतं आणि सगळ्यांना इकडं मी खायला देत होते. तर तीन मुलं आणि हे शिवरुद्रसुद्धा बघा आहेत. हे फक्त खेळायला, लुडबुडू करायला, खा खाणं तर नसतंच, खायला एक दोन घास खायचं आणि झालं. आणि त्यांचं टायमिंगवर ताईंनो जेवण असतं, सकाळचा नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी परत म्हणजे जेवण, असं जेवण असतं. म्हणजे टायमिंगवरती असतं. आधीमध्ये ते काय असं खात नाहीत. किंवा मी काय असं केलं इडली डोसे वगैरे तर आधीमध्ये ते म्हणजे मी देते तर एखादा घास वगैरे खातात एक्स्ट्राच, असं काही नाही. तर आता इकडे बघा, इकडे सगळ्यांचं जेवण चालू आहे आणि इकडून मी गरमागरम सगळ्यांना देत आहे. तर हे असं चालू आहे. गरमागरम म्हटलं की एखादा जास्तच म्हणतात ना, जसं म्हटलं मी पोटाच्या वर बांधल्यासारखं, तर एक्स्ट्राचा एखादा डोसा किंवा असेल तर ते जास्त जातं. तर सगळ्यांना मी गरमागरम तिकडे देत होते, सगळेजण खात होते. हे असं चालू होतं. टायमिंग मात्र बरोबर कम्प्लिटली साडे अकरा बारा झालेल्या होत्या. सकाळचा नाश्तासुद्धा नऊ साडेनऊला झालेला आणि दुपारचं जेवण पण साडे अकरा बाराच्या दरम्यान झालेलं होतं. सगळं आज टायमिंगवरती झालेलं आणि सगळी कामं व्यवस्थित वेळेवर झाली. इडलीचं म्हटलं ना मला थोडासा राडा कमीच वाटतो, म्हणजे भांडे पडतात जास्त पण मला काम कमी वाटतं, कारण की चपात्या करा, भाजी करा, त्यापेक्षा मग इडली वगैरे बरं वाप पडतं. इडली चटणी सांबार वगैरे मला आवडतं म्हणून मी करते, पण आज म्हटलं राहू दे, शेवग्याच्या शेंगा पण नव्हत्या म्हणून मी सांबार काय केलेलं नाही आहे. तर इकडे बघा श्रेयाचं आणि समीक्षाचं जेवण झालं. समीक्षाचे पप्पा आणि सात्विक दादा दोघंजण जेवायला बसलेले आहेत, त्यांचं अजून चालूच आहे. शेवटी मला एकटीला मात्र बघा एवढं शिल्लक राहिलेलं आहे. तर हे मी खाऊन घेतलं आणि त्यानंतर आपलं पुढची तयारी, जी काय आपला नवरोबाचा डब्बा ठरलेला असतो, मग काही करा जग इकडचं तिकडं झालं तरी नवरोबाचा आपल्याला डब्बा तर काय द्यावाच लागतो. सगळी कामं आवरली, जे काय नाश्त्याची चहाची भांडे होते ते सगळं जाळाभर भांडे घासले आणि नंतर हा स्वयंपाकाचा राडा घातलेला आहे ताईंनो. तर चपाती बनवली, म्हटलं आधी चपात्या तर बनवून घेते आणि संध्याकाळचं पण पीठ मळून ठेवलं. टायमिंग तर एक दीड झालेला होता, तर त्यामुळे चपात्याचं पीठ संध्याकाळचं पण बन मळून ठेवलं आणि त्यांच्या डब्याला जे जेवढ्या काही चपात्या लागतील तेवढ्याच लाटून घेतल्या. आणि भाजी काय करायची हा प्रश्न होता. बटाट्याची भाजी थोडी शिल्लक होती, पण म्हटलं तेवढी सुकी भाजी काय जमणार नाही आहे, आपल्याला एक रस्सा भाजी तर करावीच लागणार आहे. तर म्हटलं असा विचार करत होते काय करावं काय करावं, म्हणजे बेसनाच्या पोळ्या वगैरे कराव्यात की काय, म्हणून म्हटलं जाऊ दे काहीतरी करता येईल, पहिल्या चपात्या तर लाटून घेते. म्हणून पहिल्या चपात्या लाटून घेतल्या. इकडे बघा सगळेजण झोपलेले आहेत. टायमिंग पावणे दोनचं झालेलं आहे आणि माझ्या अजून चपात्या चालूच आहेत. तर भाजी दहा मिनटात मला काहीतरी करायची होती. असा विचार करत करत म्हटलं नवरोबाला डाळ कांदा खूप आवडतो, मटकीच्या डाळीचा डाळ कांदा त्यांना खूप आवडतो, तर तोच करावा. चपात्या दोन चार अशा करून घेतल्या आणि लगेच दोन तीन कांदे घेतले, खसखस चिरून घेतला कांदा आणि पटकन अशी मटकीच्या डाळीचा डाळ कांदा फोडणीला टाकला होता. मटकीच्या डाळीचा डाळ कांदा पटकन शिजतो आणि होतो पण देखील पटकन आणि चवीला देखील सुद्धा तो छान लागतो. कोथिंबीर पण होती, म्हटलं ओली म्हणजे ताजी फ्रेश कोथिंबीरसुद्धा टाकून छान अशी भाजी होईल. फ्रीजमध्ये भाजीला काय असं फारसं नव्हतं, बटाटे वगैरे टोमॅटो एवढंच होतं. म्हणजे टोमॅटोची चटणी करायचा असा विचार होता, पण म्हटलं दोन्हीही सुक्याच भाज्या होतील, बटाट्याची भाजी आणि टोमॅटो चटणी पण. म्हटलं रस्सा भाजी असेल तर डब्याला छान म्हणजे असं संध्याकाळच्या जेवणाला त्यांना पोट भरेल तर तसं. आणि भातही नव्हता आज केलेला, तर म्हणून दोन सुक्या, एक सुकी भाजी, एक रस्सा भाजी आणि चपाती असं मग त्यांना डब्बा दिला. तर नवराबाचा डब्बा मात्र मला काही केलं तरी दोन वाजता तयार ठेवावाच लागतो. तर दहा मिनटात ही मटकीच्या डाळीची आमटी बघा मी काय डाळ कांदा वगैरे बनवून घेतला. आणि म्हणजे माझी सुट्टी जी असते ना किचनमधली तर ती अडीच वाजताच होते, अडीच तीन. आता हे नवरोबाच्या डब्याचे जे काही भांडे स्वयंपाक वगैरे केलेला आहे ना ते सगळे भांडे घासून ठेवते आणि किचन ओटा सगळा पुसून घेते. तीन वाजताच मग माझी ड्युटी किचनमधली संपते. किंवा माझे जे काही सकाळपासूनचे रुटीन आहे ना पहाटे पाच वाजल्यापासूनचं तर तीन वाजता ते संपतं. कधी कधी चारही वाजतात, कारण की परत संध्याकाळचं पण टायमिंग होतं. कपडे वगैरे सकाळी सुकायला टाकले असतात ते पण घेऊन यायचं, परत पुन्हा पार्किंग वगैरे झाडणं. आता आज तर अंथरुणं वगैरे गोधड्या धुतलेल्या ते पण घेऊन येणं. आज तर पूर्ण दिवस असाच गेलेला, पूर्ण दिवस आराम म्हणतात ना तो तो कसलाच नाही भेटलेला ताईंनो. तर चला असो, कामाला जाणारा माणूस किमान कामाला जायचं म्हणून तर आराम करतो किंवा त्याला आठवड्याची तरी एक सुट्टीच असते, पण आपल्या गृहिणीला एकही दिवस सुट्टी नसते ताईंनो. पण बाहेर पडणाऱ्या पुरुषाची जबाबदारी जास्त असते, त्याला घर सांभाळायचं असतं आणि साहजिकच गृहिणीपेक्षा पुरुष जास्त काम करतो मी तर म्हणेन ताईंनो. खरंच प्रत्येकजण स्त्रियाच म्हणतात मी काम करते मी काम करते, पण घरातल्या पुरुषांनी काम केलेलं दिसत नाही आहे. तो बाहेर पडतो तो किती काम करतो त्याची त्यालाच माहीत असतं. तर असं ताईंनो प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असू शकतात, मी माझा विचार मांडलेला आहे. तर असो आज याच्यावरच आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.